आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
नमस्कार, आपलं नांदेडमध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद शहरात प्रतिवर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे विजयादशमीनिमित्त पथसंचलन केले जाते. हा दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्थापना दिवस असल्यामुळे या दिवसाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच आता संघाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने त्या अनुषंगाने धर्माबाद शहरात हा उत्सव मोठ्या उत्साहात, हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग घेऊन रस्त्याने रांगोळी काढून व पथसंचलनावर पुष्पवृष्टी करून स्वागत केले. पथसंचलन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मार्कंडेय मंदिर येथून सुरुवात होऊन मुख्य रस्त्याने पानसरे चौक, नरेंद्र चौक, पोलीस स्टेशनसमोरून माहेश्वरी भवन येथे कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून हेमंतजी इंगळे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग कार्यवाह, तसेच प्रमुख अतिथी म्हणून लालबहादूर शास्त्री महाविद्यालयाचे प्राचार्य कमलाकर कनसे, तर धर्माबाद संघचालक डॉक्टर आशिष त्र्यंबकराव बुरांडे हे उपस्थित होते. या पथसंचलनामध्ये बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, बाल स्वयंसेवक, व्यापारी वर्ग व शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. शहरातील मुख्य रस्त्याने निघालेल्या या पथसंचलनाने शहर जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणेने निनादून गेले. शहरातील मुख्य रस्त्याने प्रत्येक ठिकाणी पथसंचलनावर पुष्पवृष्टी करून, फटाक्याची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या पथसंचलनाने धर्माबाद शहरामध्ये नवयुवकामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे.